डॉ.लक्ष्मण वाघमारे यांना डॉक्टर पदवी प्रदान.
सामाजिक कार्यकर्ता के रूप में लक्ष्मण मरीबा वाघमारे, आइए सर.
समाजसेवा, शिक्षण, सामाजिक न्याय आणि मानवतावादी विचारांद्वारे आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे महाराष्ट्रातील ज्येष्ठ ज्येष्ठ नेते आणि श्रमिक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉ.लक्ष्मण मरिबा वाघमारे यांना आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या कॅडरबुक युनिव्हर्सिटी यू एस ए या विद्यापीठाकडून doctor of philosophy honourable dicto doctorate ही पदवी प्रदान करण्यात आली आहे.
एक सामाजिक कार्यकर्ता के रूप में Waghmare सत्कार कर रहे हैं.
त्यांच्या या मानद पदवीमुळे महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात त्यांच्या अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. हा गौरव केवळ एका व्यक्तीचा नव्हे तर संपूर्ण समाजाचा, कुटुंबाचा आणि महाराष्ट्राच्या सामाजिक चळवळीचा सन्मान असल्याचे मत अनेक मान्यवरांनी व्यक्त केले आहे.
सामाजिक कार्यकर्ता के रूप में लक्ष्मण मरीबा वाघमारे, आइए सर.
ही पदवी म्हणजे डॉक्टर वाघमारे यांच्या दीर्घकालीन सातत्यपूर्ण कार्याचा, प्रामाणिकपणाची आणि सामाजिक बांधिलकीची आणि शिक्षण व ज्ञान क्षेत्रातील भरीव योगदानाची जगभरातून घेतलेली पावती होय. डॉक्टर वाघमारे यांनी या पदवीसह घेतलेली शपथ अत्यंत प्रेरणादायी ठरली.
एक सामाजिक कार्यकर्ता के रूप में वाघमारे सत्कार कर रहे हैं.
प्रामाणिकपणा, कष्ट, सुसंवेदनशीलता, सामाजिक न्याय आणि माणुसकी या मूल्यांचा अंगीकार करत त्यांनी आपले संपूर्ण ज्ञान मानवतेच्या सेवेसाठी वापरण्याचा संकल्प केलेला आहे. ही शपथ सामाजिक समतेसाठी झगडणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी प्रेरणास्थान ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. डॉक्टर वाघमारे यांच्या विचारधारेचा मूलभूत गाभा म्हणजे सर्वांसाठी समता आणि सन्मान. जाती, धर्म, वंश, लिंग, आर्थिक स्थिती यावर आधारित कोणताही भेद न करता सर्वांना समान संधी देण्याचा त्यांच्या कार्याचा मुख्य उद्देश राहिला आहे. त्यांच्या या यशामुळे समाजात सकारात्मक विचार आणि परिवर्तनाची नवीन ऊर्जा निर्माण झालेली आहे. ही पदवी म्हणजे त्यांच्यासारख्या निष्ठावान व जनतेच्या हितासाठी कार्य करणाऱ्यांचा खरा सन्मान ठरलेला आहे.